पिकेना, पीक चांगलं आलं तर दर चांगला भेटेना. त्यानं विचार केला, शेतामध्ये काहीच खरं राहिलेलं नाही, म्हणून त्यानं काय केलं हो? गावाकडची सगळीच्या सगळी जमीन त्यानं विकून टाकली बघा. आणि जे जमिनीचे पैसे आले ते पैसे घेऊन तो मुंबईसारख्या शहरात गेला. तिथं त्यानं काही जागा विकत घेतली, त्या जागेवर त्याने चाळ बांधली आणि त्या चाळीतल्या सगळ्या खोल्या भाडे करून वाट दिल्या आणि हा दोन खोल्या स्वतः करता ठेवून तिथं राहत होता. आता इथं काय अडचण येऊ, महिन्याची महिन्याला फक्त बरोबर भाडं घ्यायचं, जोरात सगळं चालायला लागलं. महिन्याच्या महिन्याला भाडंही भरपूर मिळायला लागलं, सगळं त्याचं चांगलं चालू होतं. आणि मानवी जीवनाचा नियमच आहे बघा, सगळं चांगलं चाललेलं असलं की माणसाला देव आठवत नाही बघा. ज्या वेळेला संकट येतात ना त्यावेळेला मात्र तीव्रतेनं देवाची आठवण होते. हा मानवी जीवनाचा नियमच आहे बघा. आता याचं सगळं चांगलं चालू होतं, अहो याला देवाची आठवण नाही का कोणाची आठवण नाही, पण देवाने त्याच्यावर संकट आणलं बघा. काय केलं, अहो राहणाऱ्या भाडेकरूंच्या समोर एक कायदा आला बघा. कोणता? राहेल त्याचं घर आणि कसेल त्याची शेती. हा कायदा त्या भाडेकरूंच्या समोर आला आणि त्या भाडेकरूंनी भाडंच द्यायचं बंद केलं बघा. आता भाडं मिळेना, पैसा यायचा बंद झाला. बरं, जो पैसा होता तो आता खर्ची व्हायला लागला. आता मुंबईसारखं शहर आहे महाराज, काय थोडा खर्च होणार आहे का? खर्च होत होता. संकट आलं आणि मग मात्र महाराज त्याला देवाची आठवण झाली. त्याच्या लक्षात आलं, अरे आषाढी वारी जवळ यायला लागली आहे. त्यानं पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं, तो म्हटला चला वारीला जाऊ म्हणे, का तेवढेच 15-20 दिवस निघतील. शब्द नीट ऐकला तर बरं होईल जरा. बरेच लोक वारीला यायला लागलेत, पण वारीला वारी म्हणून नाही, चला 15-20 दिवस निघतील. दिवस काढाय बी लोक यायला लागले बघा. चला मला सांगायचं काय, हा म्हटला वारीला जाऊ. वारीला आला, वारकऱ्यांनी त्याला पाहिला. वारकरी म्हटलं, अरे गाव सोडून गेलास तसा परत आला नाहीस बाबा, मजेत तुझं सगळं चाललं होतं ना, आता तर वारीला कसा आला? तो म्हणतो काही नाही, सहजच आलो. पण चेहरा सांगत होता ना दुःख आहे ते. वारकऱ्यांनी ओळखलं काहीतरी दुःख आहे. वारीत अख्ख्या तो बरोबर राहिला, पण वाखरीवर पालखी गेली, त्याच्या लक्षात आलं आता वारी संपतीये, परत मुंबईला जावं लागणार आहे आणि परत आपल्याला सगळे प्रश्न आपल्या समोर उभा राहणार आहेत, हे त्याच्या लक्षात आलं. आणि परत चेहऱ्यावर दुःख दिसायला लागलं. एका वारकऱ्यानं त्याच्या हाताला धरला, लांब एकांतात नेला आणि त्याला विचारलं, काय दुःख आहे रे? बऱ्याच दिवसापासून पाहतो तुझ्या चेहऱ्यावर टेन्शन आहे. आता सगळा प्रकार यानं त्या वारकऱ्याला सांगितला. मग वारकरी म्हटला, अरे मग एवढं का नाराज होतो? जायचं होतं ना कोर्टामध्ये. तो म्हटला, तुझ्यासारख्या वारकऱ्याला कळतं ते आम्हाला कळत नाही वे. अरे बाबा, गेलो होतो कोर्टामध्ये, पण कायदाच त्या भाडेकरूंच्या बाजूला आहे. राहेल त्याचं घर आणि कसेल त्याची शेती म्हणे. तो वारकरी हसला आणि वारकरी म्हटला, टेन्शन घेऊ नको. अरे जिथं हे कोर्ट बंद पडतं का तिथं वारकऱ्याचं कोर्ट आमचं चालू होतं म्हणे, काळजीच करू नको. तुझ्या खोल्या तुला खाली करून पाहिजेत ना? हो म्हणे पाहिजेत. मग एक कर, काय कर, जा आता मुंबईला, दोन खोल्या तरी तुझ्या आहेत ना? हो दोन आहेत. अरे त्याच खोल्यांच्या समोर जी जागा आहे त्याच्यामध्ये मंडप घाल. तो म्हटला बर, मग अजून काय करू? अरे त्याच दोन खोल्यांच्या समोर मंडप घाल आणि त्या मंडपामध्ये चांगली माईक सिस्टीम लाव. चांगली माईक सिस्टीम लाव म्हटला म्हणजे आम्ही येतोच वारकरी घेऊन. मला तो सगळे वारकरी घेऊन आला. आता वारकरी जर एकत्र आले तर ते काय गप्प बसणार आहेत होय महाराज? वारकऱ्यांनी कार्यक्रम चालू केला बघा. सकाळी 7 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, 11 ते 12:30 गाथा भजन, परत 3 ते 5 दुपारी ज्ञानेश्वरी पारायण, 5 ते 6 प्रवचन, 6 ते 7 फुगड्या बिगड्या झाल्या तर 7:30 हरिपाठ, आणि रात्री 9 ते 11 कीर्तन. असा वारकऱ्यांनी कार्यक्रम चालू केला. महाराज त्या लोकांना वाटलं भाडे करून ना एक दिवसाचं बरं दिसतंय, तेही सामील झाले. पण पहिला दिवस गेला, दुसरा गेला, तिसराही गेला, पण हे संपायचं नावच घेईना बघा. आणि मग त्याच भाडेकरून मधला एक भाडेकरू होता, तो म्हणायला लागला, अरे मी माझ्या मुलाला BHMS ला ऍडमिशन घेण्याकरता 2 लाख रुपये डोनेशन भरलंय, जर या वारकऱ्यांच्या गोंधळात, काय अवघडच आहे, काही म्हणतात लोक बघा, या वारकऱ्यांच्या गोंधळात जर म्हणे पोराचा अभ्यास झाला नाही आणि पोरग जर नापास झालं तर 50,000च्या खोली करता ते 2 लाख पाण्यात जातील म्हणे. मग त्यानं केलं काय, एक 460 टेम्पो बोलवला, त्याच्यामध्ये आपलं सगळं साहित्य भरलं आणि त्यानं खोली खाली केली. आणि तो टेम्पो जाताना वारकऱ्यांनी पाहिला आणि वारकरी म्हटले प्लॅन सक्सेस झाला. आता अजून कार्यक्रम वाढवा, काय वाढवा. रात्री 9 ते 11 कीर्तन झालं की 11:30 ते 1 गवळणी बिवळणी झाल्या तर 1:30 वाजेपर्यंत हरिजागर करा. आणि मग जागर चालू झाला. आता त्याचा परिणाम या भाडेकरूंची झोप होईना. अहो त्या झोप होईना त्याचा परिणाम कोणाचं पित्त वाढायला लागलं तर कोणाचं पित्त खवळायला लागलं.
शब्द लक्षात घ्या, पित्त वाढणं वेगळं आणि पित्त खवळणं वेगळं बरं. काहींचं पित्त वाढायला लागलं तर काहींचं खवळायला लागलं बघा. आता काय करावं लोकांना कळेना. परत दोन भाडे करून टेम्पो बोलवला, आपलं साहित्य सगळं भरलं, परत दोन खोल्या खाली झाल्या. वारकऱ्यांनी दोन टेम्पो जाताना पाहिले आणि वारकरी म्हटले अजून कार्यक्रम वाढवा. आता काय वाढवा म्हणजे पहाटे 4 ते 6 काकडा राहिलाय की काकडा करा. महाराज सगळे कार्यक्रम परवडले बघा, पण काकडा म्हणलं की आमचे वारकरी वाकडेच होतात. काकडा म्हणलं की नको वाटतंय बघा लोकांना. महाराज तो काकडा चालू झाला आणि पाहता काय सगळ्या खोल्या खाली करून मिळाल्या. कशानं? हा, हे उत्तर पाहिजे मला. वारकऱ्यांनी तिथं काय केला? अखंड हरिनाम सप्ताह. कुणी केला? वारकऱ्यांनी. आणि खोल्या खाली झाल्या कुठल्या? म्हणजे मुंबईचं सांगा इथं आलोय आपण. अहो ते मुंबईचं सांगायचं नाही मला. अहो आपला हा देह हा सुद्धा एक प्रकारचं घर आहे. याही घरामध्ये खोल्या आहेत आणि त्या खोल्या भाडेकरूंनी बळकवलेल्या आहेत बघा. पण ते भाडेकरू असे भयानक आहेत महाराज, अहो ते खोल्या खालीच करीत नाहीत बघा लवकर. अहो कोणा कोण भल्या भल्यांच्या केल्या नाहीत तर त्या आपल्या काय करणार आहे तो. आता भल्या भल्यांच्या म्हणजे कोणा कोणाच्या? आता भल्या भल्यांच्या सांगायच्यात म्हणल्यावर महाराज खरं सांगा, काडे दोनच्या स्वरात सांगून कशा चालतील हो? मोठ्याचं सांगायचंय म्हणल्यावर स्वर बी मोठाच पाहिजे ना. म्हणून ऐका, काडे 4 मध्ये सांगतो बघा.
येडका मदन तो केवळ पंचानन.